चप्पा चप्पा चरखा चले. या चप्पामुळे बायकांच्या तोंडात किती गप्पा. एक बाई उठताना, बसताना, जेवताना, झोपताना चोवीस तास तेच गायची, चप्पा चप्पा. नवऱ्याने बदडून काढली, सुजली बिचारी. शेजारच्या बाईने विचारलं,
कमळे काय झालं ग?
आता तिच्या डोक्यामध्ये चप्पा चप्पा, तिने गाण्यातच सांगितलं तिच्या नवऱ्याने तिला कशी बदडली.
चपलेने मारले मला, माझ्या नवऱ्याने मारले मला. चपलेने मारले मला, माझ्या नवऱ्याने मारले मला. हौसा काकू, कमळा काकू या जोशी काकी मावशी हे बघा. चपलेने मारले मला, माझ्या नवऱ्याने मारले मला. अगं पण कशी मारली? काल केली होती मी ग भेंडीची भाजी ग, भेंडीच्या भाजीत मीठच नाही ग. काल केली होती मी ग भेंडीची भाजी ग, भेंडीच्या भाजीत मीठच नाही ग. नवऱ्याने काढली बदडून, अंग माझं आलं सुजून. आता कशी दागू तुला बघ ना, नवऱ्याने मारले मला ग बाई बघ, नवऱ्याने मारले मगा ग बघ बघ, नवऱ्याने मारले मला.
नवरा परत आला, बदडून घेऊन गेला.